माहित नाही मलाच. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. अं, चेतन दादा, झालं जेवण? झालंय जेवण, झालं का तुमचं? पुरणपोळी खाल्ली बघा आज आम्ही. कोमलताई नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. नमस्कार सागर दादा, नमस्कार. सागर दादा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनीच लाईव्हला लाईक करा. त्याच्या का हो कोमलताई, झालं. आज गौरीला जेव घातलं. तुमच्या इकडे असतात का लक्ष्म्या? नमस्कार मनीषाताई, स्वागत आहे मनीषाताई तुमचं. मनीषाताई, तुमच्या इकडे एकच कस काय लक्ष्मी असते हो? मी आताच बघितला तुमचा व्हिडिओ. आमच्या इकडे दोन लक्ष्मी असतात, त्यांचे दोन पिलवंड असते तर, आणि तुमची एकच होती. अ, कोमलताई, मी छान आहे. गौरी गौरी असते का नाही ल- कोमलताई तुमच्या इकडं? अरे बापरे. संगीताताई नमस्कार. संगीताताई, झालं का जेवण ताई? हो, झालं झालं संगीताताई. संगीताताई, मी पण तुमचा व्हिडिओ बघितला बरं का लक्ष्म्याचा. शेतकरी राजा, गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. झालंय जेवण, आताच झालंय. अनुताई नमस्कार. अनुताई, स्वागत आहे लाईव्ह वरती. सर्वांना गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. कोमलताई, असते का तुमच्या इकडं अं, लक्ष्मी असतात का? मिनू ताई नमस्कार. विघ्नहर्त्या श्री गणेशा. नमस्कार ताई, कुठून आहात ताई? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
अनुताई नमस्कार म्हणतात कोमलताई. नागेश दादा नमस्कार. नागेश दादा, कशा आहात नागेश दादा? नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वरती. शेतकरी राजा दादा नमस्कार. महादेव दादा आहेत ना? महादेव दादा नमस्कार. ज्येष्ठ गौरी पूजन निमित्त हार्दिक शुभेच्छा ताई. चेतन दादा धन्यवाद. चेतन दादा नमस्कार सगळ्यांना अनुताईकडून. माझं पण जेवण झालं. संगीता ताई, तुम्ही फेस लाईव्ह घेत नाहीत का? अनुताई जेवण झालं का? झालं म्हणतात अनुताई. नमस्कार मीनूताई, कोण आहात हो तुम्ही? ओळखलं नाही वाटायला मी तर तुम्हाला. नमस्कार अनुताई, जेवण झालं का? हो झालंय अनुताईचं मैत्रीण. बर बर. नागेश दादा नमस्कार. नागेश दादा झाले का जेवण? ते झालं का नागेश दादा तुमचं? हंसराज दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वरती. अनुताई तुमचा मोबाईल काय झाला आहे? अनुताई नीट झाला का तुमचा मोबाईल? हो दादा जेवले ना मी. सांगलीकर दादा जेवण झाले. आणि आमच्या इकडे ना लक्ष्मी असतात आज. तिकडे असतात का सांगली भागामध्ये? तर ना आज त्यांना जेव घालतात बरं का. पुरणपोळी ही असती या, पुन्हा फळमुटका असते आमच्या इकडं. लाईक केले, धन्यवाद संगीता ताई. लाईक केले, बर बर. हंसराज दादा काका नमस्कार आणि धन्यवाद लाईक केल्याबद्दल. अनुताई नमस्कार. चौधरी दादा नमस्कार. रामकृष्ण हरी भागवत दादा. अनुताई माझे जेवण झाले आहे. पवन दादा आहेत का? पवन दादा आहेत का मग ते कोमलताई? हॅलो नमस्कार दादा. कुलकर्णी ना? नमस्कार दादा, स्वागत आहे सगळ्यांचंच लाईव्ह वरती. पवन दादा तुम्ही फोटो हे ते बदललाय ना? पवन दादा मला ओळखूच आला नाही पवन दादा तुम्ही. सांगलीकर पवन दादा, खूप खूप धन्यवाद पवन दादा. खूप दिवसानंतर भेट झाली पवन दादा. जय शिवराय. आणि कोमलताई हे कोण आहे बरं एकोणीसशे नव्वद मधले? दीदी भावाला विसरलीस वाट. नाही नाही हंसराज दादा नाही विसरले हो. जय शिवराय पवन दादा. अनुताई जय शिवराय म्हणते पवन दादा. अनुताई ओळखलं का मला? महादेव दादा आहेत ना?
आपण कुठून? दादा मी अंबाजोगाईहून आहे. पवन दादा जय शिवराय कोमलताईकडून. मी नवीन आहे. बर बर. आमच्याकडे पण आहेत बाकींच्या तर दोन, फक्त आमच्या इथेच एकच आहे. काय माहीत अगोदरपासून. बर बर. असेल काहीतरी तसं ना, घरच्यांना काही माहिती असेल त्याच्यामुळे असेल मनीषाताई. मग तेच ना, आणि एक पिलवंड असेल ना मग मनीषाताई. हो. तुमच्याकडे लक्ष्मी असतात का पवन दादा? आठ नंबर लाईक डन, धन्यवाद. नाही पवन दादा विसरले नाही, पहिलंच नाव वाचलं पवन दादा, नंतर सांगलीकर वा सांगलीकर वाचलं आणि पुढचं नावच वाचलं नाही मी. नाही विसरले पवन दादा, आहे लक्षात. अनिल नाव आहे का दादा तुमचं? धन्यवाद. धन्यवाद दादा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कुठून आहात तुम्ही अनिल दादा? फेस लाईव्ह सारखी घेत नाही. बर बर संगीता ताई, वॉच टाइम ते झालाय का तुमचा सगळा? म्हणून झालाय का चॅनल संगीता ताई? कोमलताई जेवण झालं का? महादेव दादा विचारायलेत. नागेश दादा धन्यवाद कमेंटसाठी. सर्वांना नमस्कार. गोविंद घोडके नमस्कार. गोविंद घोडके, जेवण झालं का तुमचं? दाद्या जेवण झालं का? देवीदास ताई नमस्कार. नमस्कार, स्वागत आहे ताई तुमचं लाईव्ह वरती. झालं का जेवण? तुमच्या इकडे गव गहू नसतात ना ताई? तुमचं नाव सांगतात का? देवीदास घुले ताई. पवन दादा जय शिवराय. हंसराज दादा बाय. बर बर काका काही कामात आहेत का? धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. गोविंदा निकम, हे कोमल ताई ते घरातलेच आहेत बरं का, लहान आहे आता ना, त्याला कमेंट करता येत नाही तेवढी, त्याच्यामुळे त्याच्याच्यानं चुकले. गोविंद घुडके आहेत ना, ते जवळचेच आहेत. धन्यवाद ताई नवी नऊ नंबर लाईक केल्याबद्दल. प्रकाश दादा नमस्कार. प्रकाश दादा स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. श्री स्वामी समर्थ.
पुन्हा धनराज दादा नमस्कार. प्रियंका आहे मी पिऊची आई. बर बर ताई, धन्यवाद. स्वागत आहे लाईव्ह वरती. प्रकाश दादा, प्रकाश दादा नमस्कार. अकरा नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हो आहे ना पिलवंड, एक मुलगा बसवतो आम्ही. बर बर मनीषा ताई, आमच्या इकडे एक मुलगा एक मुलगी असती बर का. दीपक दादा नमस्कार. जेवण झालं का? हो दीपक दादा, झालं ना जेवण. प्रकाश दादा झाले जेवण. अं, जीवन दादा नमस्कार. झालं का? मी मस्त आहे जीवन दादा, तुम्ही कशा आहात? राहुल दादा नमस्कार. नागेश दादा काय विचार करायला, तब्येत खराब झाली असं का? नाही नाही नाही, चांगली तब्येत आहे जीवन दादा. झालंय का जेवण? बर बर. मोनो चॅनल नाही झाला. हो का संगीता ताई, नाही झाला का? संगीता ताई तुमचं आणि आमचं शेतातलं हे ते सारखेच व्हिडिओ आहेत बरं का. गजानन जाधव दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. ताई आमच्या घरी पण लक्ष्मी पूजन झाले. आजचा दिवस आनंद द्विगुणित करणारा आहे. पौराणिक धार्मिक मांगल्याचे प्रतीक म्हणजेच लक्ष्मीपूजन. चिखली बुलढाणा. हो दादा, आमचं तर ना सकाळपासून बघा सगळं आवरण्यातच गेलं. रात्री पण ते लक्ष्म्या बसवायला हे ते उशीर झालता. पुन्हा सकाळी काय सामान ठेवलं, साड्या नेसवणं हे ते. आता ना आणि सकाळी ना सकाळपासून आज पूर्णच स्वयंपाक असते, त्याच्यामुळे सगळा कामात दिवस गेला बघा दादा. अनुताई कशी आहेस? पवन दादा विचारायले. वॉच टाइम कमी जास्त होत आहे. होतय होतय संगीता ताई, होतय ना तसा. अं, गोविंद घोडके दादा काही चुकलं नाही बरं का, पण ते जर आरोतूर आलं ना त्याच्यामुळे त्यांनी तसं म्हणलं, चुकलं काहीच नाही. हा लहान आहे मी म्हणलं ना, ते जे गोविंद घोडके आहेत का नाही ते दाद्या या म्हणजे घरातलेच आहेत, पण लहान आहे त्यांनी. विकास गो विकास दादा नमस्कार. अजित दादा नमस्कार.
मिनूताई कुणाला नमस्कार करायलात की? नमस्कार मिनूताई. राहुल दादा नमस्कार. राहुल दादा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शिल्पाताई नमस्कार. शिल्पाताई लाईक डन. नमस्कार शिल्पाताई. शिल्पाताई तुमच्या इकडे असतात का गौरी लक्ष्मी असतात का? विकास दादा नमस्कार. जेवण झालं का शिल्पाताई? विकास दादा हाय. हो हो शिल्पाताई, माझं झालंय जेवण. मस्त राहा. पवन दादा तुमचं काय चालू आहे? खूप दिवसानंतर लाईव्हला आलात. चला बाय. बर बर पवन दादा, धन्यवाद सपोर्ट केला त्याबद्दल. जीवन दादा फक्त अनुताईला तेवढा दिलाय मी, बाकी कुणालाच दिला नाही. विकास दादा नमस्कार. कोण बोलणार आम्हाला? असं का योगेश दादा, मी मगाच बोलले तुम्हाला. तुम्हीच कमेंट फक्त इमोजी पाठवायलात, ओळखलं नाही काय की मला तुम्ही तुमच्या ताईच्या. बर बर शिल्पाताई धन्यवाद इमोजीसाठी. गजानन दादा ताई सोळा नंबर लाईक केला आहे चिखली बुलढाणा. धन्यवाद गजानन दादा. संजय दादा हो खूप दिवसांनी आले लाईव्ह. चला म्हणलं बरेच दिवस झालं सगळ्यांना भेटून, त्याच्यामुळे आज लाईव्हला आले मी. राहुल दादा नमस्कार. हनुमान दादा अंबाजोगाईहून बोलते. हनुमान दादा स्वागत आहे. हनुमान दादा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. हो ताई जेवण झालं. महालक्ष्म्याचं जेवण. हा हा शिल्पाताई आमच्या इकडे पण तेच होतं बघा, सकाळपासून सगळा दिवस कामात गेला. आज काही व्हिडिओ हे तो सोडला नाही, मग चला म्हणलं लाईव्ह घ्यावं आणि सगळ्यांना गप्पा माराव्यात. विशाल दादा नमस्कार. विशाल दादा हो विशाल दादा झालंय ना, आज लक्ष्म्याचं जेवायला होतं विशाल दादा. संजय दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. सोयाबीनला किती दिवस बाकी आहेत अजून? सोयाबीनला ना दीड महिना लागेल जीवन दादा आणखीन. आताशी शेंगा लागायला. जय भीम जय शिवराय लाईक डन. धन्यवाद पंकज दादा. कशा आहात पंकज दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा सर्वांनी पटापट. अनुताई म्हणाल्या धन्यवाद अनुताई. ताई आमच्याकडे संगीत खुर्ची कार्यक्रम चालू आहे, आवाज येत नाही तरी पण लाईव्ह अटेंड करत आहे आणि मी जिंकले पण. अरे बाप रे, खूप छान. <laughs> खूप छान झालं ताई आणि धन्यवाद. गणपतीमुळे असेल ना खुर्ची रेष ताई?
अनुसया ताई आई जय भीम, जय शिवराय, जय शिवराय. ठीक आहे. जय भीम. संजय दादा काय म्हणतात, काय चाललंय तुमचं ताई? काय नाही दादा. जेवण झालं का? हो झालं ना दादा, जेवण झालंय माझं. कमेंट अडकले काय? अनुताई कमेंट टाक ग, असंच व्हायला याला. लय असं ते.